नमस्कार मित्रांनो, Nalanda Coaching Classes या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण इतिहास पेपर कसा असतो, इतिहासाचा पेपर पॅटर्न कसा आहे या संदर्भात माहिती बघितली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघतोय भूगोल म्हणजे सामाजिक शास्त्र भाग 2, त्याच्यामध्ये पेपर असतो भूगोलाचा. तर त्यात कशा पद्धतीने पेपर पॅटर्न आहे तो डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहे. पेपर कसा येतो, पेपरवर त्या अभ्यासक्रमावरती प्रश्न कशा पद्धतीचे येतात ते बघूयात. तर त्याच्या अगोदर आपल्याला बघायचं आहे की भूगोलामध्ये सिलेबस काय आहे, म्हणजे टॉपिक कोणते आहेत आणि त्या टॉपिकमध्ये काय विचारलं जातं आणि कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, या सगळ्यांची इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मित्रांना शेअर करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असा हा भूगोलाचा सिलेबस आहे. त्यात एकूण 9 घटकांचा आपल्याला समावेश करता येतो. त्यामध्ये पहिला घटक आहे तुमचा क्षेत्रभेट, त्यानंतर स्थान व विस्तार, प्राकृतिक रचना, जलप्रणाली, त्यात आहे हवामान, परत नैसर्गिक वनस्पती व प्राणी, लोकसंख्या, मानवी वस्ती, त्यानंतर अर्थव्यवस्था, व्यवसाय आणि त्यानंतर आहे पर्यटन, वाहतूक आणि संदेशवहन. अशा एकूण 9 घटकांचा, 9 टॉपिकचा, 9 धड्यांचा या भूगोल या सब्जेक्टमध्ये काय होतो, समावेश होतो. तर या सर्व घटकांवरती कशा पद्धतीनं परीक्षेला प्रश्न येतात, म्हणजेच MCQ असतील, त्याच्यानंतर तुमचे असतील काय कारणे द्या, भौगोलिक कारणे द्या असतील किंवा नकाशावरती कशा पद्धतीनं प्रश्न येतात, या सगळ्यांची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहे. हे का सांगतोय तर महत्त्वाचं आहे. तर परीक्षेला एखाद्या परीक्षेला सामोरे जाताना आपल्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यात पहिलं सिलेबस काय, म्हणजेच अभ्यासक्रम कोणता आहे, अभ्यासक्रम आपल्याला कोणता करायचा आहे पूर्ण. त्यानंतर दुसरं, केलेल्या अभ्यासक्रमावरती प्रश्न पत्रिका कशा पद्धतीची येते, म्हणजे रिकाम्या जागा असतील, जोड्या लावा असतील, एक वाक्यात उत्तरे लिहा असतील किंवा भौगोलिक कारणे द्या असतील, भूगोलाचं असेल तर नकाशा असतील, अशा पद्धतीची माहिती आपल्याला पाहिजे. ओके, त्याच्या संदर्भामध्ये आपण अभ्यास कसा करावा याच्या संदर्भात व्हिडिओ बनवलेले आहेत सगळ्या विषयांचे. तर चॅनलवरती त्याची प्लेलिस्ट बनवलेली आहे, ते प्लेलिस्ट व्यवस्थित बघा, व्हिडिओज व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने अभ्यास करायला चालू करा, त्या पद्धतीने अभ्यास करा. ओके, पुढे चालू करूयात आपण. पुढचा महत्त्वाचा घटक म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पेपर कशा पद्धतीचा असतो, पेपर पॅटर्न. त्यात पेपरमध्ये तुम्हाला सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत. पहिल्यांदा पेपर हातात ज्यावेळेस पडतो त्यावेळेस तिथे खूप बऱ्याच काही सूचना दिलेल्या जातात. त्यामध्ये पहिली असते आपल्याला सर्व प्रश्न सोडवायचे असतात. परत MCQ type जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला म्हणजेच योग्य जोड्या काय म्हणतात, योग्य विधाने, योग्य पर्याय निवडा हे जे आहे, तर त्यामध्ये तुम्हाला काय म्हणते की चौथा अ साठी पुरवण्यात आलेल्या भारत किंवा ब्राझील नकाशा आराखड्याचा वापर करून तो मुख्य उत्तरपत्रिकेस जोडवा. म्हणजे तुम्हाला चौथा अ पुढे बघणार आहे आपण, तर त्याच्या संदर्भात काही प्रश्न आहेत, तर ते प्रश्न नकाशामध्ये भरायचे आहेत. म्हणजे जे पॉईंट आहे तुम्हाला मॅप रीडिंग म्हणतो ना, ते मुख्य उत्तरपत्रिका म्हणजे तुमच्या मेन आन्सर शीट आहे त्याला ते जॉईंट करायचं आहे. ओके, पुढं क्वेश्चन नंबर 6 अ हे जे आहे त्याला तुम्हाला एक आलेख दिला जाईल. आलेख कागद दिलेला असेल त्याच्यावरती ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित आलेख भरून तो मुख्य उत्तरपत्रिकेस तुम्हाला काय करायचं, तो जॉईन करायचा आहे. प्रश्न कसे असते ते बघूयात आपण. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. त्यानंतर आहे नकाशा काढण्यासाठी तुम्ही काय स्टेन्सिलचा वापर करायचा आहे. परत आकृत्या काढायच्या, जिथे गरज आहे तिथे आकृत्या आणि आलेख काढायचे आपल्याला. त्यानंतर परीक्षेमध्ये निळ्या किंवा काळ्या शाईच्या पेनचा वापर करायचा आहे. पुढं आलेख आणि नकाशा इत्यादी काढण्यासाठी तुम्ही पेन्सिल किंवा रंगीत पेनचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही पेन्सिलनंच आकृत्या काढा. त्यानंतर आहे लास्ट, पेन्सिलनी उत्तरे लिहिली तर ती उत्तरं गृहीत धरण्यात येणार नाहीत. म्हणजे उत्तर तुम्हाला पेननी लिहायचे आहेत आणि आकृत्या मात्र, नकाशा मात्र कशाने भरायचा आहे, पेन्सिलने भरायचं. ओके, हे झाल्या महत्त्वाच्या सूचना. त्यानंतर आता ॲक्च्युअलमध्ये क्वेश्चन पेपर जो आहे तर तो ह्या टाईपमध्ये येतो. पहिला प्रश्न जो आहे तो तुम्हाला, तर तो प्रश्न येतो दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. आता हा क्वेश्चन, हा जो पॉईंट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. विधाने पूर्ण करा. तुम्हाला रिकाम्या जागा आहे हा, तर तो ते जे आहे ना 4 तुम्हाला प्रश्न आहेत, त्याला एका प्रश्नाला 4 ऑप्शन्स आहेत. तुम्हाला ऑप्शन व्यवस्थित निवडून, पर्याय योग्य निवडून ते वाक्य परत एकदा पुन्हा लिहायचं आहे आणि जे उत्तर आहे त्या उत्तराला तुम्हाला काय करायचं आहे, अंडरलाईन करायचं आहे. ओके, त्यानंतर दुसरा आहे वेगळा घटक ओळखा. वेगळा घटकला सुद्धा 4 ऑप्शन आहेत किंवा 4 मार्क आहेत. जसं योग्य पर्याय निवडायला 4 मार्क होते, तसेच वेगळा घटक निवडायला सुद्धा तुम्हाला 4 मार्क आहेत. ओके, त्यानंतर आहे तिसरं, चूक की बरोबर ते सांगा. आता हे सुद्धा 4 मार्काला आहे. तुम्हाला एकूण 5 प्रश्न ते दिले जातील, त्यातले तुम्हाला 4 सांगायचे चूक आहेत की बरोबर आहेत, त्यांना प्रत्येकी 1-1 मार्क आहे. असा 4 मार्कचा एकूण पेपर आहे. ओके, पुढं क्वेश्चन नंबर 4 जो आहे तुम्हाला, क्वेश्चन नंबर 4 मध्ये तुम्हाला जी पुरवलेली ब्राझील किंवा भारताचा नकाशा आहे, तुम्हाला आता भूगोलाचा अभ्यास करत असताना दोन देशांचा तुलनात्मक अभ्यास आहे. एक तर तो इंडिया म्हणजेच आपण भारत म्हणतो आणि दुसरा ब्राझील, या दोन देशांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्यामुळं परीक्षेला कोणत्या पद्धतीचा नकाशा आलेला आहे, म्हणजे तुम्हाला जर ब्राझीलचा नकाशावरती प्रश्न आले असतील तर ब्राझीलच्या नकाशामध्ये तुम्हाला ती सगळी इन्फॉर्मेशन काय करावी लागते, भरावी लागते. त्याच्यासाठी तुम्हाला 6 प्रश्न दिलेले असतात, स्पॉट्स म्हणतो आपण त्याला, लोकेशन्स. ती लोकेशन्स त्या नकाशामध्ये काय करायचे असतात, दाखवायचे असतात. ओके, तर त्याच्यामध्ये किती टोटल 6 लोकेशन्स आहेत, त्यात तुम्हाला 4 लोकेशन दाखवायचे आहेत आणि त्याला 4 मार्क आहेत, प्रत्येकी 1 मार्क. कुठलाही येऊ शकतो, ब्राझील असेल किंवा भारत असेल, भारताचा किंवा ब्राझीलचा, दोन्हीपैकी कोणताही एक नकाशा येऊ शकतो. दोन्हीपैकी दोन्ही नकाशे, दोन्ही देशांच्या नकाशा आराखडा व्यवस्थित लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. त्यात पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा आ जो आहे, तर त्यामध्ये काय, तर दिलेल्या नकाशाचे वाचन करून, आता तुम्हाला मॅप रिडिंग पाहिजे, वाचन करून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. आता एक नकाशा तुम्हाला इथं नकाशा दिला जाईल, भारताचा असेल किंवा ब्राझीलचा असेल, दोन्ही देशापैकी कुठलाही एक नकाशा दिला जाईल आणि त्या नकाशाच्या आधारावरती तुम्हाला 5 प्रश्न विचारले जातील. त्या 5 प्रश्नापैकी 4 प्रश्न लिहायचे, प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मार्क देण्यात येणार आहे. पाचवा प्रश्न आहे भूगोलाच्या पेपरमध्ये, तर तो म्हणजे भौगोलिक कारणे लिहायचे तुम्हाला. भौगोलिक कारणे लिहित असताना तुम्हाला एकूण 4 प्रश्न ते देतील. एकूण किती प्रश्न आहे तुम्हाला? 4. तर त्या 4 पैकी कोणतेही 2 तुम्हाला भौगोलिक कारणे लिहायचे आहेत आणि प्रत्येकी किती मार्क आहे त्याला 3 मार्क आहेत. एका क्वेश्चनला 3 मार्क म्हणून टोटल किती 6 मार्काचे तुम्हाला हे भौगोलिक कारणे द्या हे असणार आहे. प्रश्न क्रमांक 6 अ जो आहे ना, खाली दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे साधा स्तंभालेख काढा. आता स्तंभालेख काढायला तुम्हाला सांगितलंय, तुम्हाला कधी चार्ट काढायला सांगतील, कधी ग्राफ म्हणजेच ग्राफ काढायला सांगतील किंवा ते भरायला सांगतील. तर ते दिलेला स्तंभालेख आहे, तर एक सांख्यिकीय माहिती दिलेली असते तुम्हाला, तर त्या माहितीच्या आधारे टेबलच्या फॉर्ममध्ये तुम्हाला माहिती दिलेली असते आणि ती माहिती तुम्हाला यूज करून एकतर तुम्हाला स्तंभालेख काढायचा असतो, ठीक आहे. त्यानंतर त्या त्याच्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची असतात. म्हणजे आलेख काढण्यासाठी तुम्हाला 3 मार्क आहेत आणि प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी त्याला 3 मार्क आहेत. असा एकूण 6 मार्काचा हा प्रश्न आहे. परत एकदा सांगतो, आलेख काढण्यासाठी 3 मार्क आणि प्रश्नांची उत्तर देण्यासाठी 3 मार्क, असा टोटल 6 मार्काचा हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 6 अ, लक्ष द्या. पुढं 6वा आ मध्ये काय, तर खाली दिलेला जो नकाशा आहे किंवा दिलेल्या आकृतीचे वाचन करून त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहायची तुम्हाला. एखादी आकृती दिली जाईल, त्या आकृतीवर स्तंभालेख असेल किंवा चार्ट असेल, कुठलाही असेल, तर त्याच्यापैकी तुम्हाला 6 प्रश्न त्याच्यावरती त्या आधारावरती विचारले जातील. चार्ट असेल किंवा स्तंभालेख असेल किंवा जोड स्तंभालेख असेल, कुठलाही असू शकतो. त्याच्यावरती 6 प्रश्न विचारले असतात. त्या 6च्या 6 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची असतात. एक प्रश्न एक मार्क अशा पद्धतीनं. 7वा नंबरचा क्वेश्चन आहे शेवटचा, तर तो सविस्तर उत्तरे लिहायची तुम्हाला. खाली 3 प्रश्न दिलेले असतील सातव्यामध्ये, त्या 3 पैकी तुम्हाला 2 प्रश्न लिहायचे सविस्तर आणि त्या एका प्रश्नाला 4 मार्क आहेत. म्हणजेच हा क्वेश्चन 8 मार्काचा आहे टोटल. 7 नंबरचा क्वेश्चन, एका प्रश्नाला 4 मार्क आहेत, 2 प्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत. अशा पद्धतीनं हा जॉग्रफीचा पेपर आहे, म्हणजे भूगोलाचा पेपर आहे. तर तुम्हाला एकूण 50 मार्काचा हा पेपर आहे, 50, त्यापैकी 40 मार्क आहेत ते लेखीसाठी आहेत आणि 10 मार्क जे आहेत ते तुम्हाला इंटरनलसाठी आहेत. म्हणजे एकूण तुम्हाला 50 मार्काचा हा पेपर आहे. तसंच सेम आहे इतिहासाचा सुद्धा, 40 मार्क तुम्हाला लेखीला आहेत आणि 10 मार्क तुमचे प्रॅक्टिकल आहेत, म्हणजे हे 50 तुम्हाला टोटल 100 मार्काचा हा SSCचा पेपर असणार आहे. ओके, ह्या पेपरमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर ह्या म्हणजे हा जो पेपर आहे पेपर 2 क्रमांकाचा, तर त्यात भारत आणि ब्राझील या दोन देशांचा तुलनात्मक आपल्याला अभ्यास करायचा आहे. व्यवस्थित नकाशामधली त्यांची त्यांची ठिकाणं, कोणत्या ठिकाणी काय आहे हे व्यवस्थित करून घ्या. आणि प्रश्न ह्याच टेम्पलेटमध्ये येतात. रिकाम्या जागा असतील तुम्हाला, म्हणजेच योग्य पर्याय निवडा असतील, वेगळा घटक निवडा असेल, चुकी बरोबर ते सांगायला सांगितले असतील, किंवा नकाशात माहिती भरायची असेल, किंवा नकाशाच्या वापर करून त्याच्यावरती उत्तरं लिहायची असतील किंवा भौगोलिक कारणं असतील. पुढं काय म्हणता येते की एक स्तंभालेख दिला, स्तंभालेख काढायचा, माहिती दिलेली असते, स्तंभालेख काढायचा असतो आणि त्याच्यावरचे उत्तरं तुम्हाला लिहायचे असतात. ह्याला सुद्धा प्रश्न असतो. किंवा आकृती दिलेली असते, तुम्हाला स्तंभालेख दिलेला असतो किंवा पायचार्ट दिलेला असतो, त्याच्यावरती आधारित प्रश्न सोडवायचे असतात. आणि सगळ्यात मोठा प्रश्न शेवटचा जो आहे तो 8 मार्काचा, ते तुम्हाला सविस्तर उत्तर लिहायचे आहेत. एका प्रश्नाला 4 मार्क आहेत. असे टोटल 40 मार्काचा हा पेपर आहे. तुम्हाला 40 पैकी 40 मार्क पडतात. भूगोल हा विषय खूप सोपा आहे. इतिहास आणि भूगोल 40 पैकी 40 मार्क पडतात. आपण रिव्हिजन सिरीज चालू करणार आहे, तर त्या सिरीजला सुद्धा फॉलो करा, या व्हिडिओला फॉलो करा. ही सिरीज आहे ती क्वेश्चन पेपरचा पॅटर्न, ह्या पॅटर्नच्या सिरीजला तुम्ही फॉलो करा. त्याच्या अगोदर अभ्यास कसा करावा ही सिरीज आपण कंप्लीट केली आहे. त्याच्यानंतर आपण रिव्हिजन सिरीज चालू करणार आहे. इतिहास असेल, भूगोल असेल, इंग्लिश ग्रामरचे सगळे टॉपिक्स होणार आहेत. अशा पद्धतीने आपला शेड्यूल असणार आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अभ्यास व्यवस्थित करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलास त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या मित्रांना शेअर करा. चॅनल जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.